Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकसभा निवडणुकीनंतर देखील पारनेर तालुक्यात लंके आणि विखे यांच्या समर्थकांमधील वाद काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. पारनेर शहरामधील बसस्थानक परिसरामधील आंबेडकर चौकामध्ये खासदार निलेश लंके यांचे समर्थक कार्यकर्ते राहुल झावरे आणि कारचालक राजेंद्र तराळ यांच्यावरती हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये राहुल झावरे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या पाठीवर, पोटावर, छातीवर, चेहऱ्यावरती मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्यावरती अहमदनगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, परंतु मारहाण जास्त झाली आहे आणि श्वासोश्वास घेण्यास त्यांना त्रास होत होता. त्यामुळे त्यांना अहमदनगर येथील प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे. गोरेगाव इथे प्रितेश पानमंद आणि राहुल झावरे यांच्यामध्ये काही वाद झाला होता. त्यामध्ये वादाचे पडसाद पारनेरच्या चौकामध्ये राहुल झावरे यांच्यावरती पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे समर्थक विजय सदाशिव आवटी आणि कार्यकर्त्यांनी हल्ला केला. तसेच राहुल झावरे यांची गाडी सुद्धा फोडण्यात आली आहे. यामध्ये त्यांच्या गाडीचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले, पोलीस निरीक्षक समीर बारवकर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे आणि पारनेर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पारनेर पोलीस स्टेशन परिसरामध्ये सुद्धा लंके आणि विखेंच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. पारनेर पोलिसांना लाठीमार करावा लागलाय. त्यानंतर पोलीस स्टेशनच्या बाजूला टाकळी ढोकेश्वरचे माजी सरपंच शिवाजी खिलारी यांची गाडी सुजय पर्व असे स्टिकर असलेली जमावाकडनं फोडण्यात आली आहे. लोखंडी गज, कोयता, रिव्हॉल्वर, विटा आदी हत्यारांचा वापर केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटलंय. त्यानंतर नगर इथून पोलिसांचा मोठा फौजफाटा पारनेरला दाखल झाला. त्यानंतर परिस्थिती आटोक्यात आणण्यात आली. या प्रकरणी जखमी फिर्यादी राहुल बबन झावरे यांनी पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पारनेर पोलिसांनी विजय सदाशिव आवटी, नंदू सदाशिव आवटी, प्रितेश पानमंद, मंगेश कावरे आणि इतर इसमांवरती गुन्हा दाखल केलाय. यामध्ये 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्यावरती पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास DYSP Bhosale यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी पाटील हे करतात. दरम्यान हल्लेखोरांवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
चर्चा केली.
परिस्थिती थोडी चिंताजनक आहे, कारण त्यांच्या मणक्याला इजा पोचलेली आहे.
ओ अण्णा, अण्णा मोबाईल, अण्णा मोबाईल.
मणका आणि डोक्याला मार लागलेला आहे आणि पोटात पण मार लागलेला आहे. तसे तर बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झालेली आहे, पण मणक्याला मार लागल्यामुळं आणि पोटाला आणि डोक्यात आपल्या छातीला, त्यामुळे थोडा
सरक. अण्णांचा मोबाईल येतो अण्णा थोडा मागे घ्या. अण्णा, अण्णा लय क्लोज झाला.
चिंताजनक परिस्थिती आहे. व्हेंटिलेटरवर घेतलेलं आहे त्यांना. पाहू परिस्थिती.
हल्ला करणारे नेमके कोण होते सर?
हल्ला करणारे ते मला त्यांचे नाव पण दिलेत आता. ते पारनेरमधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांचे नाव पण आरोपी त्यांचे नाव पण निष्पन्न झालेले आहे.
हो अण्णा, थोडा माग घ्या.
त्याच्यातले काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहे.
आता गुन्हा दाखल झालाय का? एकंदरीत तात्याला सांगा ना.
ए अरे तू स्वप्नील बूम नीट धर ना, पुढे का ना ते सी 24 तास कोणाचं आहे?
हो अण्णा, थोडा मोबाईल घ्या ना मागे.
तात्या दिसतोय, दिसतोय.
राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राजकारण हा खेळ आहे. तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचवता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचवता आला पाहिजे.
अरे बूम बाहेर घे ना.
यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पहा तुम्ही, त्यांचे निवडणुकीतले भाषणं पहा, म्हणजे आम्हाला जसं काय कुणीच काही फिरू शकत नाही. ह्या आवेशात बोलणारे त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितली, त्यांनी खोट्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलेला काही गुन्हे दाखल झाले, काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झालेले त्यांच्यावर. त्यामुळं गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
झालंय का ते?
गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही, त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही, कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली, फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करते. त्यामुळे आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे आज.
काही शांततेचं आवाहन करणार का काय पारनेरमध्ये?
नाही, कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे, शांतता ठेवली पाहिजे, कुठला कायदा हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असो किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे. मग तो कुठला पण पक्षाचा असो, कार्यकर्ता असो किंवा कुठल्याही संघटनेचा असो.
पारनेरमध्ये वारंवार घडतायत घटना अशा.
नाही, कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करतो. मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पारनेरमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा, कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे, कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे, नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असता.
हा जो हल्ला झालाय हा पूर्वनियोजित कट होता का?
पूर्ण नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आता अद्यापर्यंत माहिती नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये.
विखे समर्थक होते त्याचे.
नाही, समर्थक कुठला असू का कुणी पण असू, आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे. म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार. राजकारण झालं झालं, आता कोण कोणत्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या पार्टीचं आहे, यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना, त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही भूमिका माझी महत्त्वाची आहे.
रोल का? डॉक्टर साहेब, एकंदर राहुल झावरेंची सद्यस्थिती काय आहे, काय काय त्यांना कुठे कुठे मार लागलाय, किती गंभीर परिस्थिती सध्या आहे?
सर्वप्रथम राहुल झावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनियोजित असल्यामुळे एक 5-6 जणांनी आपल्या गळ्याभोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपिग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे. एक साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलंय, त्यांना इथं ऑक्सिजन सपोर्ट दिला गेलेला आहे. मे बी एक 7 ते 8 जणांनी एकाच वेळी गळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढचे तपासणी, पण सगळ्यात महत्त्वाचं गळा दाबल्यामुळं ते अनकॉन्शियस आहेत.
चलो रोल आहे का? निवडणुकीचा निकाल, निवडणुकीचा निकाल आला आणि आता पारनेरमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला हाणामाऱ्या सुरू बघायला मिळत आहे, राहुल झावरे जे आहेत निलेश लंके यांचे स्वीय साहेब, त्यांना देखील मारहाण झालेली आहे. काय कसं बघताय घटनेकडे तुम्ही? काय
असं आहे, कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात, जय आणि पराजय. या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे, जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे. आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही, परंतु त्यांनी त्याच्या राहुल झावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला. त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला, गळा दाबला, त्याच्यावरती चॉपरचे वार झाले. जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं? जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. पराभव हा पचवण्याची ताकद खरं तर त्यांच्यामध्ये आली पाहिजे. कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते, ती हिंमत खरं तर या कुटुंबाने दाखवली पाहिजे. असे भ्याड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येतंय. हे चुकीचं आहे. निश्चितच कार्यकर्त्याला आवर घालण्याचं काम नेत्यांनी करायचं असतं आणि ते जर केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडतील आणि त्याला जबाबदार हे निश्चितपणाने पराभव झालेलेच असतील याची नोंद त्यांनी घ्यावी. अन्यथा याच्यामध्ये आम्हाला सुद्धा कठोरात कठोर पाऊल उचलावं लागेल. आणि निश्चितपणाने गृहमंत्र्यांना माझी विनंती.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.